शिवजयंती निमित्तानं शिवाजी विद्या प्रसारक संस्थेच्या वतीनं आयोजित केलेल्या तीन दिवसीय शिवचरित्र व्याख्यानमालेचे अंतिम पुष्प शिवछत्रपती व आजचे भारतीय संविधान यांची गुंफण करून या मालेचा समारोह करण्यात आला आहे. शिवव्याख्याते ॲडव्होकेट गणेश हलकारे यांनी व्याख्यान करत प्रबोधन केलं आहे.
शिवछत्रपतींचा कालखंड साडेतीनशे वर्षाच्या अगोदरचा, त्यावेळेस राजेशाही आणि भारताला खऱ्या अर्थानं लोकशाही राज्य प्रणाली लाभली ती संविधान लागू झाल्यानंतर. संविधानाचा सुद्धाच तसाच इतिहास आहे. अगदी विविध सुधारणा, मग स्क्रिप्स मिशन पासून तर कॅबिनेट मिशन पर्यंत अगदी सुरुवात गोलमेज परिषदेपासून होते आणि एक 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 सुधारणा शेवटी संपूर्ण स्वराज्याचा ठराव घेतला जातो. परिणामी अनेकांच्या अथक मेहनतीतून आणि विशेषतः मसुदा समितीतल्या बाबासाहेब आंबेडकर आणि त्यांच्या सहकाऱ्यांच्या मेहनतीतून जवळपास अडीच वर्षाचा कालखंड, दोन वर्ष काही महिने अहोरात्र जागून खपून अभ्यास करून टाचणं टिपणं हे काढून आज जे संविधान आपल्या समोर आहे ते संविधान ज्या स्वरूपात आहे तेच तर धोक्यात आहे. सभा सभेचं काम अंतिम टप्प्यात आलेलं असताना पत्रकारांनी बाबासाहेब आंबेडकरांना काही प्रश्न विचारले. अर्थात ते पत्रकार देश विदेशीचे होते, ते काही आपल्या देशातल्या टपरकारांसारखे नव्हते की तो आप आम काटके खाते हो या चुसके खाते हो. हा काय बावळट प्रश्न आहे? अरे आंब्यासोबत गुठली पण खाणारे लोक आहेत आपल्या देशात, ते पण शिल्लक नाही ठेवणार. त्यांना प्रश्न विचारला तो एका विदेशी पत्रकारांना विचारला की तुम्ही एवढं मोठं कामगिरी इतक्या अल्पावधीत कसे करू शकले? How you can do this mammoth work? बाबासाहेबांनी उत्तर दिलं, मराठीत सांगतो, उगाच इंग्रजीचे शिक्षक असतील माझ्या चुका काढत बसतील. बाबासाहेब म्हणाले, माझ्या समोर जे रोल मॉडेल होतं ते शिवछत्रपतींच्या स्वराज्याचं होतं, म्हणून मी हे काम करू शकलो.
आता तुम्हाला हळूहळू लक्षात येईल की स्वराज्य म्हणजे नेमकं काय होतं.
राजांच्या या राजमुद्रेला वंदन करून मी सार्थक विनोद पाटील, इयत्ता सातवी, नॉर्थ पॉइंट शाळेचा विद्यार्थी, माझ्या विषयास सुरुवात करतो. माझा विषय आहे होता जीवा म्हणून वाचला शिवा. शिवाजी महाराजांनी त्यांच्या मावळ्यांविषयी बोलण्या इतका मी मोठा नक्कीच नाही, पण याविषयी जाणून घेताना मला जे काही कळले ते मी तुमच्यासमोर मांडण्याचा प्रयत्न करणार आहे. चारशे वर्षांपूर्वी जिजाऊंच्या कुशीत जन्मलेले निरागस बाळ म्हणजे शिवबा. राजनीती, युद्धनीती, गनिमी कावा यासारख्या कुटक्षेत्रांचा कळस म्हणजे शिवबा. एकीकडे संयमाचा घाट म्हणजे शिवबा, तर सळसळणाऱ्या रक्ताची लाट म्हणजे शिवबा. आणि दुश्मनाच्या काळजातही पावित्र्याचं स्थान निर्माण करतो असा किमयागार म्हणजे शिवबा, किमयागार म्हणजे शिवबा.
भारतीय संविधानात सर्व जाती धर्माच्या लोकांना एकत्र एकोप्याने बांधून ठेवले आहे. सर्व समावेशकता सर्वात महान संविधान मानले जाते. याची मुहूर्तमेढ शिवनीतीचे प्रतिबिंब दर्शविते, या शब्दात त्यांनी मनोगत व्यक्त केला आहे. महाविद्यालय प्रांगणात असलेल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचे पूजन करून अभिवादन करत सर्व शाखांच्या विद्यार्थी विद्यार्थिनींच्या माध्यमातून चित्ररथ व शिवकालीन प्रसंगाचे सादरीकरण देखील करण्यात आलं आहे. यावेळी संस्थेचे सर्व पदाधिकारी व प्राचार्य, मुख्याध्यापक, उपमुख्याध्यापक, पर्यवेक्षक व सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. तर समारोह प्रसंगी अध्यक्षस्थानी संस्थेचे उपाध्यक्ष कवयित्री बहिणाबाई चौधरी, उत्तर महाराष्ट्र विद्यापीठाचे सिनेट सदस्य डॉक्टर एस टी पाटील होते. तर प्रमुख अतिथी म्हणून सहाय्यक पोलीस अधीक्षक ऋषिकेश रेड्डी होते. तर मान्यवरांच्या शुभ हस्ते छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं आहे. प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra न्यूज, धुळे.